छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत मच्छिंद्रखेड व मनसगाव इथं समाधान शिबिर संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत मौजे मच्छिंद्रखेड आणि मौजे मनसगाव इथं आज दिनांक 4 जून 2025 रोजी समाधान शिबिर उत्साहात पार पडलं. सकाळी 10 वाजता मच्छिंद्रखेड येथील जानाई माता मंदिरात आणि मनसगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हे शिबिर एकाच दिवशी आयोजित करण्यात आलं. उपस्थित तहसीलदार दीपक बाजाड यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल प्रशासन आणि अधिक पारदर्शक, गतिमान आणि लोकाभिमुख बनवण्यासाठी विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, ई हक्क प्रणाली, ई चावडी, ई पीक पाहणी, सलोखा योजना, जिवंत सातबारा, गाव नकाशाप्रमाणे शेतरस्त्यांचं नियोजन अशा विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलं. या शिबिरात नागरिकांच्या समस्यांचं त्वरित निराकरण करण्यात आलं. विविध विभागांचे अर्ज स्वीकारले गेले. तहसील कार्यालयामार्फत एकूण 150 विविध प्रकारचे दाखले वाटप करण्यात आले. दोन्ही गावातील मिळून सुमारे 200 ते 250 नागरिकांनी सहभाग नोंदवून शिबिर यशस्वी केलं. या शिबिरात पंचायत समिती शेगाव, तालुका कृषी विभाग, उपअधीक्षक भूमी अभिलेख, एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी तसेच नायब तहसीलदार श्रीमती ऋतुजा पारखे, सहाय्यक महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामसेवक आणि अन्य शासकीय कर्मचारी उपस्थित होते. आरोग्य विभाग, महिला व बालकल्याण विभाग, अंगणवाडी सेविका तसेच गावातील अनेक मान्यवर नागरिकांनीही उपस्थित राहून सहभाग नोंदवला. गावकऱ्यांच्या सहकार्यानं व त्यांच्या समाधानातून शिबिर अत्यंत सकारात्मक वातावरणात पार पडलं. शेगावचे तहसीलदार दीपक बाजाड यांनी या शिबिरावर माध्यमांशी संवाद साधत अभियानाची माहिती दिली. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
शासनाच्या निर्देशानुसार छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाची सुरुवात आज करण्यात आली आणि त्या अंतर्गत आज शेगाव तालुक्यातील माटरगाव मंडळातील मच्छिंद्रखेड या ठिकाणी, मनसगाव मंडळातील मनसगाव या ठिकाणी दोन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर आज या मच्छिंद्रखेडच्या शिबिरामध्ये सकाळी 9-9:30 वाजता आपण शिबिराला सुरुवात केली. त्यात मोठ्या प्रमाणावर शेतकरी वगैरे वर्ग आला होता. त्यामध्ये उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमिलेयर, कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर आरोग्य विभागाची जी योजना होती त्याचे कार्ड वाटप केले. जिवंत सातबाराचे जे सातबारे होते ते सुद्धा आपण या ठिकाणी वाटप केलेले आहेत. आणि लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, जनतेच्या ज्या समस्या होत्या त्याचीसुद्धा एक त्यांच्याकडून अर्ज स्वीकारून ते स्वीकारण्यात आले. आणि तोंडीसुद्धा त्यांनी जे जे प्रश्न उपस्थित केले त्याचंसुद्धा शंकेचं निरासन करण्यात आलं. एकंदरीत आम्ही केलेल्या आव्हानाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद आला आणि मोठ्या प्रमाणावर कामे आज या मच्छिंद्रखेडच्या ह्याच्यात पार पडले. मी आवाहन करू इच्छितो की परत पुढच्या सोमवारी म्हणजे 11 तारखेला ना, बुधवारी 11 तारखेला परत जवळा आणि शेगाव या दोन मंडळामध्ये असेच शिबिर आयोजित केलेले आहे. तर त्या शिबिरातसुद्धा लोकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं, शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा असे आम्ही त्यांना आवाहन करतो.
कुणाच्या मार्गदर्शनाखाली शिबिर सुरू?
हे आदरणीय आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री किरण पाटील सर व आमचे उपविभागाचे उपविभागीय अधिकारी श्री रामेश्वर पुरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं हे शिबिर पार पडलं. त्यांनी ज्या सूचना दिल्या होत्या, जे निर्देश दिले होते त्याप्रमाणे या ठिकाणी आपण कामकाज पार पाडलं.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.